Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स सांगा सर्वात अगोदर कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडेदहा आणि आज आहे ना काहीच करण्याची अशी इच्छा होत नाही आहे. तसं तर आता आईची थाली तर काही करायची गरजच नाही पडत, पण आज आहे ना आंघोळ करण्याची पण इच्छा होत नाही आहे माझी. माहिती आहे काय, माझ्या आईने मला बाथरूममध्ये पाणी नेऊन दिलेलं आहे, बकेटमध्ये टाकून दिलं गरम पाणी, पण तरी आहे ना आंघोळ करण्याची पण इच्छा होत नाही आहे. प तर आईचा तर माहिती आहे स्वयंपाक झाला, पूजा झाली, फर्श पुसून झालेली आहे, फक्त भांडे आणि कपडे राहिले. तर आईने सांगितलं बाई तू आंघोळ करून घे म्हणजे मग मला कपडे धुवायला बरं होणार. तर आई आता बाहेर गेली, तर आईने असं म्हटलं होतं बा काही खाणे म्हणजे बा काही खाण्याची इच्छा होत आहे का, तर आईला सांगितलं बा बिस्किट वगैरे घेऊन ये. तर आई आता गेलेली आहे बिस्किट वगैरे आणायला, कारण की कसं आता मग आमच्या घरामध्ये लहान मुलं नाही आहे, तर म्हणून मग आईने काही आणून ठेवलं नाही आहे. काल आणले होते पण काल मी आहे ना ते पूर्ण फिनिश करून घेतले. आणि इथे आईने माझ्यासाठी आहे ना काल माझ्यासाठी भेलचं पॉकेट आणलं होतं. त्याच्यानंतर इथे भेलचंच दुसरं बरं पॉकेट आणलेलं आहे. तर हे अर्धे अर्धे आहेत, तर हे आता मी नंतर खाणार. तर आईला म्हटलं की बा मला बिस्किट खाण्याची इच्छा होत आहे, तर मग आई आता बिस्किट आणायला गेलेली आहे. त्याच्यानंतर मग मी पुन्हा झोपली. तर बस आत्ताच उठली, तर आईने मला उठवलं की बा आंघोळ करून घे, तुझं पाणी मी बाथरूममध्ये नेऊन ठेवलेलं आहे. सांगितलं बा मी दुकानावरून येईपर्यंत तू लवकर आंघोळ करून घे म्हणजे मला कपडे आणि भांडे घासायला बरं होणार मग. तर चला मग मी आता आहे ना आंघोळ करून घेते. आणि बाबा गेलेले आहेत मार्केटमध्ये. सकाळीच मी झोपलेली होती आणि ते माझे बाबा म्हणत होते बेटा तुला काही खायचं आहे का, तर बाबाला सांगितलं बा की मला टरबूज खायचे आहेत. तर म्हणून मग आता बाबा मार्केटमध्ये गेले, टरबूज आणि खरबूज घेऊन येतील, कारण की आता नवा महिना लागलेला आहे तर खरबूज खाणं चालते, कारण की डॉक्टरांनी पण तसं सांगितलं की बा आता तुम्ही गरम खाऊ शकता. तर म्हणून मग आता बाबा मार्केटमध्ये गेले आणि मार्केटमधून मग टरबूज आणि खरबूज घेऊन येतील, त्याच्यानंतर मग मी खाणार. तर चला तिथपर्यंत तर आंघोळ करून घेते आई येईपर्यंत, नाही तर आई आणखी माझ्यावर ओरडणार की बा तू आंघोळ केलीच नाही, कारण की पाणी बाथरूममध्ये नेऊन ठेवलेलं आहे तर ते थंड होणार. तर लवकर आंघोळ करते आणि नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. चला तर फ्रेंड्स आता आंघोळ झालेली आहे आणि तयारी करून घेतली. तर माझी आंघोळ होईपर्यंत बाबांनी टरबूज आणि अंगूर आणलेले आहेत. तर आईने आहे ना डब्यामध्ये माझ्यासाठी टरबूज आहे ना हे कट करून ठेवलेलं आहे. तर इथे आणि त्यामध्ये चम्मच पण ठेवून दिला <laughs> आणि सांगितलं आंघोळ झाल्यानंतर मग हे टरबूज खाऊन घेशील. आणि दूध राहिलं माझं घेण्याचं, का तर सकाळी उठल्यानंतर आहे ना मी चहा आणि ब्रेड खाल्ली, त्याच्यामुळे आहे ना दूध राहिलं घेण्याचं. तर आईने सांगितलं आता पा इच्छा असेल तर आता घे, नाही तर मग संध्याकाळी घेशील. तर पाहते मी आहे ना माझी दुधामध्ये पावडर पण घ्यायची राहिली, तर मी आता दूध आहे ना हे संध्याकाळी घेणार, आता काही घेणार नाही, आता इच्छा होत नाही. तर सर्वात अगोदर पूजा करून घेते, त्याच्यानंतर मग टरबूज खाणार. तर इथे आईने सकाळीच आहे ना पूजा करून घेतली, कारण की आईला आहे ना सकाळी सकाळी पूजा केलेली खूप आवडते. तर आता अकरा वाजले, जेव्हा मी उठली होती ना म्हणजे मला वाटते साडेआठ वाजता, तर आठ वाजताच आईची पूजा झाली होती आणि आणि त्यानंतर मग मी उठली. तर अशा प्रकारे आईने पूजा केलेली आहे.
चला तर मग आता सर्व कामं झालेले आहेत आईचे, फक्त भांडे आणि धुणं राहिलं धुण्याचं, तर आई आता ते नंतर करणार शांततेत. तर आता तिथपर्यंत मी टरबूज खाते. गोड आहे टरबूज. आणि तसं पण आहे ना, डॉक्टरांनी माझ्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता सांगितलेली आहे. तर तसं तर सलाईन वगैरे सुरूच आहे, पण टरबुजामध्ये आहे ना पाण्याची जी क्षमता आहे ना ही जास्त असते. तर म्हणून मग आता रोज मी टरबूज खाणार. बाबा तर मार्केटमध्ये असतात, तर बाबांनी सांगितलं बा तू टरबूज जास्त खा, म्हणजे कसं आहे जे तुझ्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे हे पूर्ण होणार. तर चला मग आता टरबूज खाते आणि त्याच्यानंतर मग आईने आज जेवणामध्ये काय बनवलेलं आहे हे तुम्हाला मी नंतर दाखवणार. आता वाजलेले आहे दुपारचे पावणे दोन आणि आता मी जेवण करते. ॲक्च्युली आईची वाट पाहिली होती, पण मला केव्हा झोप लागून गेली मलाही माहीत नाही. आईने मग झोपू दिलं. आईचं जेवण झालेलं आहे आता. तर आता मी जेवण करते आणि आज आईने जेवणामध्ये काय काय बनवलं हे पण तुम्हाला दाखवायचं राहिलं. तर आज आईने इकडे जेवणामध्ये बनवलेलं आहे वरण भात पोळी, त्याच्यानंतर शेवग्यांच्या शेंगाची भाजी, ही माझी फेवरेट भाजी आहे. त्याच्यासोबत घेतलेलं आहे मिथं कैरीचं लोणचं आणि स्वीटमध्ये आईने मस्तपैकी बेसनचे लाडू बनवलेले आहेत माझ्यासाठी. तर एक लाडू घेतलेला आहे. जेवण करून भेर राहू दे, नंतर खाणार नाही ते, ठेवून देते तिथं. सकाळपासून नुसतं खाणं खाणंच चालू आहे ते. तर चला आता जेवण करून घेते आणि त्यानंतर मग मेडिसिन घेऊन आराम पण करायचा आहे.
तर अगोदर मी यांना खाली बसली होती जेवण करायला, पण आईने सांगितलं की बा खाली बसून जेवण काही करू नको, कारण की कसं आहे मला माझ्या घरी आहे ना खाली बसून जेवण करायची जी सवय आहे ना ही माझी तुटलेली आहे. आणि तसं पण आहे जास्त वेळ मी जर खाली बसली ना तर माझी कंबर खूप दुखून येते. तर म्हणून मग मला आहे ना आईने सांगितलं की बा तू ताट आहे ना हे टेबलवर ठेव आणि खुर्चीवर बसून जेवण कर. आणि तसं पण आहे ना आज माझ्या आवडीची भाजी आहे, तर माझं जेवण तर खूप छान होणार आहे. आणि शेवग्यांच्या शेंगाची भाजी कोणाकोणाला आवडते हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसं तर मला आहे ना शेवग्यांच्या शेंगाची भाजी आहे ना ही रश्श्याची आवडते, पण माझ्या भावाला आहे ना ही सुकी आवडते, म्हणून मग आज आईने आहे ना सुकी भाजी बनवली. पण मी आहे ना माझ्या आईला म्हटलं की बा उद्या तरी माझ्यासाठी आहे ना मस्तपैकी रश्श्याची भाजी बनवशील. तर आईने सांगितलं बरं ठीक आहे, आजच्या दिवस खाऊन घे, उद्या मग तुझ्यासाठी मस्त शेवग्यांची शेंगाची जी भाजी आहे ना ही रश्श्याची बनवणार.
हो आई, संध्याकाळचंच जात जाऊ. तर फ्रेंड्स चला आता चहा वगैरे झालेला आहे, संध्याकाळ झाली आणि आता आम्ही चाललेलो आहे महादेवाच्या मंदिरमध्ये. आता साडेसहा पावणे सात होत आहेत. तर आई म्हणत होती की बा रोज आता आपण मंदिरमध्ये जात जाऊ, तर म्हणून मग आता आई तयारी करत आहे. आई तू काय करत आहे? अच्छा अच्छा, तर हार करत आहे. हार करून झाल्यानंतर मग आम्ही मंदिरामध्ये जाऊ आणि तिकडनं मग लवकर येऊ. चला तर आता मंदिरामध्ये आलेलो आम्ही, आता पूजा करून घेऊ.
चला तर मग फ्रेंड्स, आता पूजा झालेली आहे. आम्ही अगोदर आलो तर खूप गर्दी होती, पण आता शांततेनं पूजा झाली आमची, है ना मम्मी? आता कोणीच नाही आहे. चला आता घरी जाऊ आणि घरी गेला आराम करा आता. इथे गणपती बाप्पांची मूर्ती पण आहे, दुर्गा देवीची पण मूर्ती आहे आणि वीरभद्राची पण मूर्ती आहे. तर चला आता दर्शन झाले. ओम नमः शिवाय. चला, शांत वाटत आहे पण इथं नाही. तर फ्रेंड्स, काल मंदिरामधून आल्यानंतर आहे ना इतकं थकल्यासारखं वाटत होतं, तर म्हणून मग आहे ना तिकडनं आल्यानंतर जेवण केलं मी, मेडिसिन घेतली आणि झोपून गेली. आणि त्याच्यानंतर बस आता मला वाटते अर्धा एक तास झाला मी उठलेली आहे आणि तेव्हापासून पण मला झोपच येत आहे. काय माहिती पण डोळे इतके लागत आहेत. तर म्हणून मग आज आत्ताच आईने उठवलं की बा मस्तपैकी गरम गरम तुझ्यासाठी मी गाजराचा हलवा केलेला आहे, तर गाजराचा हलवा खा आणि लागलं तर पुन्हा झोपून जा, कारण की मग तुला हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे. तर बस आता इथे आईने मला गाजराचा हलवा दिलेला आहे, तर मस्तपैकी आता गाजराचा हलवा खाते आणि नंतर मग जेवण करणार आणि त्याच्यानंतर मग मी, मी जाणार आहे हॉस्पिटलमध्ये. आज पण माझी सलाईन आहे आणि इंजेक्शन आहे. तर आता गाजराचा हलवा खाऊन घेते, थोडा वेळ मग आराम करते आणि त्याच्यानंतर मग मी जाणार आहे हॉस्पिटलमध्ये. तर चला बघूया आता आईने हलवा कसा बनवलेला आहे. आता रोजची एक एक फरमाईश चालू आहे माझी. तर कालच मी आईला म्हटलं होतं बा मला गाजराचा हलवा खायचा आहे, तर मी झोपलेलीच होती तेव्हा आईने आहे ना मस्त गाजराचा हलवा बनवून पण घेतला. आता आंघोळ वगैरे झाली माझी, पूजा झालेली आहे, फक्त तयारी राहिली करायची. तर तयारी मी थोड्या वेळानंतरच करणार, कारण की आता हॉस्पिटलमध्ये जावंच लागते. तर म्हणून मग मी आहे ना तयारी नाही केली. तर चला आता मस्त गाजरचा हलवा खाते. हम्म, खूप मस्त छान हलवा झालेला आहे, मस्त. त्याच्यानं उशीर झाला आज. किती वाजता चाललो होतो हॉस्पिटलमध्ये आपण?
अकरा,
मग आता वाजले किती?
साडेबारा.
मग आता तिकडे आणखीन उशीर होणार. बाहेर ऊन किती आहे?
कामं चालू आहे तिकडे.
हम्म, मला तर सकाळून झोपच येऊन राहिली माहिती आहे.
झोपून राहायचं.
<laughs> सकाळपासून बस पलंगवरच आहो मी. हे बघ, जेवण झालं माझं आता. आईने हलवा पण देऊन दिलता, पहिले हलवा खाल्ला, मग जेवण केलं, मग मेडिसिन घेतली आणि झोपून राहिली. तुमची वाट पाहता पाहता एक झोप झाली माझी.
चांगला.
हम्म, चांगलं आहे. आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे सलाईन घ्यायला. आज आणि उद्याच आहे ना? आज तरी हां, मग झालं, मग टेन्शन नाही आहे.
अजून उद्या आहे.
चला मग हात परून हात धुवून घ्या, ताट वाढतो, मग जेवण करून घ्या, मग निघून जाऊ आपण. ठीक आहे, ठीक आहे. तर फ्रेंड्स चला आता चाललो आम्ही हॉस्पिटलमध्ये आणि बाहेर इतकी ऊन आहे की भरपूर. तर चला लवकर जायचं आणि लवकर तिकडनं यायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.